जगातील सर्वात शक्तिशाली 5 देश कोणते? चला तर बघूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वात शक्तिशाली देश, टॉप 5 पॉवरफुल देशांबद्दल. या यादीत येणाऱ्या देशांची ताकद केवळ सैन्यांबाबत नसेल, तर त्यात आर्थिक, तांत्रिक, राजकीय प्रभाव, आंतरराष्ट्रीय संबंध आणि जागतिक धोरण या सर्व गोष्टींचा विचार केला जातो. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, अमेरिका. जगातील सर्वात शक्तिशाली देश म्हटला की सर्वप्रथम नाव घेतलं जातं ते अमेरिकेचं. याचं कारण म्हणजे या देशाची मजबूत अर्थव्यवस्था, अत्याधुनिक सैन्यशक्ती आणि जागतिक राजकारणावर असलेला प्रभाव. अमेरिका ही नॅटोचा महत्त्वाचा भाग आहे आणि जगभरात 80पेक्षा जास्त देशांमध्ये तिची लष्करी तळ आहेत. याशिवाय गुगल, ॲपल, मायक्रोसॉफ्ट यांसारख्या आघाडीच्या तंत्रज्ञान कंपन्याही अमेरिकेतूनच आहेत. अमेरिका संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा एक स्थायी सदस्य आहे आणि अनेक जागतिक घडामोडींमध्ये तिचा निर्णय निर्णायक ठरतो. नंबर 2, चीन. चीन हा देश गेल्या 2 दशकांमध्ये अतिशय वेगाने प्रगती करत आहे. जागतिक अर्थव्यवस्थेत दुसऱ्या क्रमांकावर असलेला चीन आज सैन्य शक्तीतही जगातील दुसऱ्या क्रमांकावर आहे. पीपल्स लिबरेशन आर्मी ही जगातील सर्वात मोठी सैन्यदल मानली जाते. तसंच चीनचं बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह हे प्रकल्प जगभरात त्याचा प्रभाव वाढवण्यास मदत करत आहे. चीनचं तांत्रिक आणि औद्योगिक विकासामुळे तो एक महासत्ता म्हणून उदयास येत आहे. नंबर 3, रशिया. रशिया हा देश त्याच्या भौगोलिक आकारामुळे आणि प्रचंड नैसर्गिक संसाधनांमुळे जगात एक अनन्यसाधारण स्थान मिळवतो. त्याचे लष्कर अत्यंत प्रबळ असून त्याच्याकडे मोठ्या प्रमाणावर अण्वस्त्र आहेत. रशिया हा संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा स्थायी सदस्य असून त्याचे अमेरिका व युरोपशी सतत असलेले ताणतणाव त्याच्या जागतिक प्रभावाची साक्ष देतात. सायबर युद्ध, हायपरसोनिक मिसाईल्स आणि स्पेस टेक्नॉलॉजीमध्येही रशिया आघाडीवर आहे. नंबर 4, भारत. भारत हा उदयोन्मुख महासत्ता आहे. त्याची लोकसंख्या आता जगात सर्वाधिक आहे आणि अर्थव्यवस्थाही झपाट्याने वाढत आहे. भारतीय सैन्य हे संख्येने जगातील दुसऱ्या क्रमांकाचं आहे आणि तंत्रज्ञान, इस्रो, अणुऊर्जा आणि सॉफ्टवेअर क्षेत्रात भारताचा प्रभाव वाढत चालला आहे. भारताने आपल्या स्वदेशी संरक्षण उपकरणांवर भर दिल्यामुळे तो आत्मनिर्भर बनण्याच्या मार्गावर आहे. तसंच भारताची सांस्कृतिक शक्ती आणि सॉफ्ट पॉवर देखील खूप प्रभावी आहे. नंबर 5, युनायटेड किंगडम. ब्रिटनचं साम्राज्य कधीकाळी सूर्य न मावळणारा देश म्हणून ओळखला जायचा. आज तरी तसा प्रभाव उरलेला नसला तरी युनायटेड किंगडम अजूनही एक प्रमुख जागतिक शक्ती मानली जाते. त्यांचं अर्थकारण मजबूत असून त्यांचं सैन्य, राजनैतिक कनेक्शन आणि नॅटो व UN मधील स्थान त्यांना मोठं महत्त्व देतात. तसंच लंडन हे जागतिक अर्थकारणाचं प्रमुख केंद्र मानलं जातं. तर हे होते आजचे जगातील टॉप 5 शक्तिशाली देश. हे देश केवळ लष्करीदृष्ट्या नव्हे तर राजकीय, आर्थिक व सांस्कृतिकदृष्ट्याही जागतिक स्तरावर प्रभाव टाकतात. तुम्हाला यातील कोणता देश सर्वात प्रभावशाली वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.